एखादी गोष्ट आज आपल्याला चांगली वाटत नसेल, कदाचित हळूहळू सवय होत तीच गोष्ट आपल्याला भविष्यात चांगली वाटू शकते. त्यामुळे कधीकधी प्रवाहासोबत व्हायला हवं. स्वामी समर्थ म्हणतात की काही माणसं अज्ञानामुळे भान नसतं, ते काही बाही बोलतात जे जिव्हारी लागतं, पण आपण ते मनाला लावून घ्यायचं नाही. त्याचा आपण कमकुवत होतो आणि मग मन मोडून पडणाऱ्या भोवताली असलेल्या परिस्थितीशी टिकून राहणं आणि त्याचा सामना करणं हे महत्त्वाचं. त्याने माणूस शारीरिकरित्या व मानसिकरित्या ताकदवर होतो. अरे अरे आत्मविश्वास असेल तर आपण म्हणणं समोरच्याला पटवून देऊ शकतो, त्याचा गैरसमज दूर करू शकतो. संसाराचा खेळ जिंकायचा असेल तर जोडीदार जिथे कमी पडेल तिथं आपण उभं राहायचं. जो फक्त स्वतःचा विचार करतो त्याची प्रगती फार थोड्या वेळ काळाकरता होते. जो इतरांचा विचार करतो त्याची प्रगती कायम होत राहते. श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांना भावनांना हृदयात साठवून ठेवण्यापेक्षा त्या व्यक्त करता करता ते अशा व्यक्तीजवळ की जे तुमच्या भावनांचा आदर ठेवतात, त्यांची भावना समजून घेईल. चढ उतार माणसाच्या आयुष्यात येतच असतात, परंतु याच वेळी आपल्याला जाणीव होते की कोणासाठी आपण जास्त जवळचे आहोत आणि कोण आपल्याला फक्त जवळचे म्हणते. तूप शरीरासाठी चांगले असले म्हणून जास्त खाल्ल्यास त्याचा परिणाम भोगावा लागतो, वाईट होतो. वाईट गोष्टींचा अतिरेक केल्यानं त्याचा किती वाईट परिणाम भोगावा लागेल याचा विचार करा. मैत्री आणि सुख दुःख साथ देत असेल तर संकट आले तर आपल्या सोबतीनं त्यावर मात देते. समोरच्या व्यक्तीला समजून सांगणं सोपं असतं, परंतु तुम्ही स्वतः समोरच्या व्यक्तीला किती समजून घेता हेही तेवढंच महत्त्वाचं. चूक नसताना जवळच्यांच्या विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कलियुग आहे, तिथं खोट्याला स्वीकारले जाते आणि खऱ्याला तोडले जाते. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा, हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.